हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आपल्या सिव्हिल व्लॉगर या यूट्यूब चॅनलवर. मी जनक घरत घेऊन आलो आपल्यासोबत नवीन ब्लॉग. आज आपण जात आहोत नांदगाव. तर तुम्हाला आज नांदगाव बीच दाखवूयात आपण. गाडीचे चालक मालक भव्य राऊत, आपले समर्थ घरत उर्फ जीवा, विकेश राऊत आणि करण राऊत.
बेस्ट बॉलर
सर्व आज आम्ही आलेलो आहोत नांदगाव बीच. सर्वात पहिले तुम्हाला अमय घरात,
जीवा घरत,
आदित्य घरात,
प्रतीक ठाकूर, हिमांशू पाटील.
आपले ब्लॉगर दोन शब्द सातात सातात
आता शब्द नाही मिळत.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि हे ध्रुवांक राऊत, विकेश याला तुम्ही आधी पाहिलेला आहे, भव्य आणि करण.
जर तुम्ही इथे नांदगाव बीचला आला तर नक्कीच तुम्ही इथे ट्राय करा. इथे खूप असे फ्रेश असे मासे भेटतात. तर आज आपण ते ट्राय देखील करणार आहोत. त्यासोबत चिकन आहे, लिव्हर टीट आहे, सर्व तुम्हाला आपण डिश दाखवू.
ते काय कोण बी घेऊ का?
आणि आपले ऋषी भाऊ पण आलेले आहेत, ऋषी भाऊ पण आलेले आहेत.
अरे तुम्ही कधी आले इथे?
हे आधीच आहे सगळे मॅनेजमेंट इकडचे हेच बघत आहेत.
हे का आता चालू
सो आपली फर्स्ट डिश आलेली आहे कोलंबी फ्राय.
अकरा ग्लास आणा आणि आपले
आणि हे आलेले आपले बोंबील फ्राय,
अजून दोन थम्स
हे आपलं लिव्हर टीट आलेलं आहे.
एक आणि अर्धा किलो आणि
आणि आता आपण शेवटी मागवले आहे चिकनची ग्रेव्ही आणि भाकरी. आणि फ्रेंड्स, जर तुमचं जेवण वगैरे झालं त्यानंतर आपण एक बीचचा आस्वाद देखील इथे घेऊ शकतात. जवळच असं बीच आहे, पाहू शकता सुंदर असं बीच, नांदगाव बीच.
फार ऊन आहे.
बरे लय बेकार पण नाही करपा तर
बघ करा, करा, फ्राय बघ कसा. बघ.
बघूच शकतात तुम्ही कसा मस्त असा इथे बीच आहे हा.
तेच आहे इकडे आम्ही आज फिरायला आले.
येतात ना तुम्ही इकडे रेग्युलर?
आम्ही असे म्हणजे महिन्यातून एक दोन वेळा येतच राहतो.
हो, आम्ही मित्रांसोबत सनसेट वगैरे बघायला येतो आम्ही इकडे. खूप चांगली जागा आहे.
आता आपण लवकरच तुम्हाला सनसेट पाहायला नाही मिळणार, पण बीचचा व्ह्यू तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. जी खूप फेमस विहीर आहे, तुम्ही पाहू शकता.
विष्णूचा एक रूप
नाहीतर कासव, खूप सारे कासव शायद एखादा कॅमेरामधून दिसणार नाही तुम्हाला.
कसं असं पोहायचं, ज्यांना पोहता येत नाही ना, हे बघ ते कसे
जुमना होत का?
तुम्हाला आता पोहायला शिकवतो आणि अशा प्रकारे तुम्ही शिकू शकतात पोहायला.
पोहतात.
आणि आपले फोटो लवर आहेत जीवा घरात, त्यांना खूप फोटो शौक आहे. त्याची तयारी पाहू शकता तुम्ही. यंदा याचं लग्न करायचं कुणबी समाजमध्ये जर कोणी असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
Relax and take notes while I take totes of the.
आणि प्रतीकची आवडती अशी भेळ. आई कशी दिली भेळ?
बीच हाताने तो ही भेल घेतली, किती रुपयाला भेल भेटते?
वीस रुपयाची भेळ आहे फक्त ना. तुम्ही जर युट्यूबच्या चॅनलला बघून आला तर तुम्हाला तीस रुपयात भेटेल. माझं कमिशन आहे तर मला नंतर सेंड करा.
बड़ा हरामी हो बेटा।
निघायच्या तयारीला आहेत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. बाय.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
आणि सी ए साहेब आणि त्याचे ड्रायव्हर निघालेले आहेत आता.
अमय करत ड्रायव्हर.
सी ए साहेब तुमचे चेहरा दाखवता.
बंद करून टाकेल घ्यायचं.
जली ना तेरी भी जली ना.